प्रदेश न्यूज ट्वेंटी सामान्य जनतेचा आवाज राज्यभरात दुचाकी वाहने चोरणाऱ्यास ताब्यात घेत परभणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्याच्याकडून वीस दुचाकी वाहने जप्त केली आहेत विशेष बाब म्हणजे त्यांनी निरनिराळ्या जिल्ह्यामध्ये केलेले दहा गुन्हे देखील उघड झाले पोलीस निरीक्षक अशोक घोरबान यांच्या नेतृत्वाखाली आरोपी अखिल मेहबूब शेख राहणार मंगळवारपेठ अंबाजोगाई जिल्हापीठ हल्ली मुक्काम परभणी या सापळा रचून परळी येथून ताब्यात घेण्यात आले त्यांनी परभणीसह इतर जिल्ह्यातील गुन्हे करून अनेक दुचाकी चोरल्याची माहिती दिली आहे त्यावरून बीड परळी लातूर मरुड बार्शी सोलापूर अशा विविध जिल्ह्यातून वीस दुचाकी हस्तगत करण्यात आल्या त्यांनी चोरलेल्या दुचाकींची विल्हेवाट लावणारा त्याचा आणखी एक साथीदार असून त्याचा शोध देखील सुरू आहे दरम्यान आरोपीला न्यायालयाने तीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे परभणी जिल्ह्यामध्ये मागील एक महिन्यापासून मोटरसायकल चोरीचे सत्र सुरू झालेले होते त्यामध्ये पहिल्यांदा शक्यतो कोणत्या कंपनीच्या मनसेक चोरल्या जातात या बाबतीमध्ये जिल्हा पोलीस प्रमुख आदरणीय रवींद्रसिंग परदेशी सर यांनी त्या त्या जागी जाऊन वाहनांची स्पॉट लोकेशन जिथे ही वाहनं चोरल्या जातात त्याच जा भागात ही वाहनं चोरल्या नेमकी का जातात त्या भागात असणारा व्यवसाय रहदारी ता ता या बाबतीमध्ये सविस्तर अभ्यास करण्याच्या सूचना दिल्या त्या अनुषंगाने अपर पोलीस अधीक्षक श्री यशवंत काळेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये आमची एन जी बीची टीम त्यामध्ये पी एस अजून बिरादार पी एस आय गोपीनाथ वारमहारे आणि मदतीला टीमसोबत आमची सायबर सोबत आमची हिस्ट्रीस टीम या सगळ्या टीमनी त्याचा अभ्यास केला आणि या अनुषंगाने प्रॉपर शहरामधून तसेच काही जिंतूर भागातून काही गंगाखेड भागातून ज्या काही चोरलेल्या गे गाड्या गेल्या त्या सगळ्या गाड्यांचा एकत्र डाटा तयार करण्यात आला त्या त्या ज्या ज्या दिवशी ह्या गाड्या चोरल्या गेल्या त्या त्या दिवशी त्या त्या स्पॉटवरून दम डाटा कवर करणे हे तांत्रिक पुराव्याचा शोध घेणे अशाही काही यामध्ये गोष्टी साधल्या गेल्या त्या अनुषंगाने परळी जिल्हा बीड येथील रेकॉर्डवेलो आरोपी अखिल मेहबूब शेख व छत्तीस याच्या ता अनुषंगाने काही माहिती काही पुरावे त्यामध्ये उपलब्ध झाले त्या ताब्यात घेऊन त्यामध्ये चौकशी केली असतात त्यांनी परभणी जिल्ह्यातून गलखेडमधून अशा बऱ्याच ठिकाण बऱ्याचशा मोटरसायकल शोधीला सोडून दिल्याच्या काही बाबी पोलिसांनी केला सांगितलेल्या आहेत त्या अनुषंगाने त्याचा मान्य न्यायालयाकडनं दोनदा इशारा घेण्यात आला आणि त्यानुषंगाने एक स्वतंत्र टीम तयार करून म्हणजे पोलीस अधीक्षकांच्या नेतृत्वामध्ये मार्गदर्शनामध्ये बीड जिल्हा ते तर सोलापूर जिल्हा या भागातून गाड्याची रिकोरी करण्यात आलेली आहे आतापर्यंत शेतकरी फॅशन आणि हिर मोठ्या कंपनीच्याच गाड्या त्यांनी अॅरिक्स सोडल्यास बावीस पण दिलेसून वीस गाड्या आतापर्यंत रिकोर झाल्या आहेत मी साधारणतून दहाही गाण्याची कबुली त्यांनी दिलेली आहे तर न्यायालयाने त्याला वाढीव इशारा देण्यात आला असून पुढील तपास परभणी पोलीस करत आहे